क्या हार में क्या जीत में भाई भीत नाही किंचित में जीवन पे जो भी मेला यही सही वही सही बीड लोकसभा मतदारसंघाच्या चार तारखेला निकाल लागला आणि निकाल लागल्यानंतरच आपल्याला आहे की बीड जिल्हा लोकसभा मतदारसंघात ज्या पद्धतीने निवडणूक झाली मी एकोणीसशे पंच्याण्णव पासून लोकसभा निवडणुकीच्या आणि समाजकारणात राजकारणामध्ये अशी निवडणूक कधी झाली नव्हती ती झाली आता ही निवडणूक पार पडली आहे जनतेचा कोल उमेदवारांनी सुद्धा आणि आम्ही सुद्धा सर्वांनी या ठिकाणी मान्य केलेला आहे आणि जनतेचा कौल हा शेवटी लोकशाहीमध्ये मान्य करावाच लागतो त्यामुळं आज सोशल मीडियाचा खऱ्या अर्थानं चांगला वापर करण्यासाठी हा सोशल मीडिया आहे पण हा सोशल मीडियाचा वापर चांगला ऐवजी ज्या पद्धतीनं वाईट प्रमाणे करण्यात येतो आहे की कुठेतरी मी बूथवर जाऊन मतमोजणीच्या ठिकाणी जाऊन रिव्हॉल्वर काढली मी कुणावर तरी हात उघडला या संदर्भामध्ये अशा पद्धतीच्या ज्या काही बातम्या येत आहेत त्या अतिशय खोटारडेपणाच्या अतिशय जातीपातीमध्ये द्वेष निर्माण करण्याच्या आहेत मालक मंत्री म्हणून मला मतमोजणीच्या परिसरामध्ये फिरता सुद्धा येत नाही हे इलेक्शन कमिशनच्या ऑर्डर असताना मी तिथे जाऊन कुणाला रिव्हॉल्वर कशी दाखवू शकतो आणि तिथं जर कोणाला मतमोजणीच्या ठिकाणी मारहाण झाली असेल तर कुठल्या तरी सीसीटीव्ही फुटेजमध्ये किंवा कुठंतरी पोलीस स्टेशनला तशी तक्रार आली यायला पाहिजे होती पण तसं काही झालं नाही मतमोजणीच्या वेळेला दोन्ही पक्षाचे महायुतीचे आणि महाविकास आघाडीचे दोन्ही पक्षाचे कार्यकर्ते मतमोजणीला तिथं असताना अशा पद्धतीचा प्रकार कुठं घडू शकतो आणि घडला तर ते लपू शकतो असं मला बिलकुल वाटत नाही त्यामुळे माझी हात जोडून विनंती आहे की अशा प्रकारे खोटे अपप्रचार बंद करा आणि एवढंच नाही तर माझी दोन्ही महायुती आणि महाविकास आघाडीच्या सर्वसामान्यातल्या सामान्य गाव पातळीवरच्या कार्यकर्त्याला विनंती आहे हा जोडून या जिल्ह्याचा पालकमंत्री म्हणून की सामाजिक सालोखा आपल्यालाच या ठिकाणी कायम ठेवावा लागणार आहे निवडणूक झाली जय पराजय झाला महाविकास आघाडीचा सा जय झाला आमचा पराजय झाला तो आम्ही स्वीकारला त्यामध्ये आपण म्हणतो क्या हार मे क्या जीत मे भाई भीत नाही किंचित पथ पे जो भी मेला यही सही वही सही पण या अशा पद्धतीनं आपण सामाजिक सलोखा पूर्णपणानं बिघडवणं आमच्या महाविक महायुतीच्या उमेदवारांच्या बाबतीत माझ्या बाबतीत अतिशय अश्लील प्रकारचे फेक व्हिडिओ तयार करून या ठिकाणी ज्या पद्धतीनं सामाजिक सलोखा सलोखा बिघडवल्या जातो आहे आमच्या बाबतीतही अतिशय आमची प्रतिमा एकदम वेगळी या ठिकाणी करण्याचा प्रयत्न केला जातोय माझी हात जोडून विनंती आहे महाविकास आघाडीच्याही आणि महायुतीच्याही सर्व कार्यकर्त्यांना की सामाजिक सलोखा जपणं ही आपल्या पुरोगामी महाराष्ट्राची गरज आहे म्हणून छत्रपती शिवाजी महाराजांनी ज्यांना आपण दैवत मानतो जे आपलं दैवत आहे त्यांनी रयतेचं राज्य उभं करत असताना जो गावगाडा या त्या ठिकाणी बांधून दिलेला आहे अठरा पगड जाती धर्माचा जो आजपर्यंत तो अठरा पगड जाती धर्माचा गावगाडा हा अतिशय गुन्हा गुमिजारी प्रत्येकाच्या सुखा दुःखात आला आज मात्र ते बीड जिल्ह्यात कुठेतरी वितुष्ट निर्माण करण्याचा प्रयत्न केला जातो आहे जात पात ही आचारसंहिता लागली मतदान झालं खरंतर विकासाच्या मुद्द्यावर ही निवडणूक होणं आवश्यक होतं तसं झालं नाही ठीक आहे जे कौल आहे ते आम्ही मान्य केलं आम्ही विनम्रपणे आणि अतिशय मोकळ्या मनाने हा पराजय मान्य केला हा विनम्रपणे मोकळ्या मनाने पराजय मान्य केल्यानंतर सुद्धा या बाबतीतल्या अशा पद्धतीच्या टिप्पणी करून सामाजिक सलोखा बिघडवणं हे दोन्हीही पक्षाच्या दोन्ही आघाडी आणि युतीच्या कुठल्याच कार्यकर्त्यांना शोधणार नाही तरी मी माझी खास करून महायुतीच्या माझ्या हात जुळून सहकाऱ्यांना विनंती आहे की आम्हाला दबंग आम्हाला आम्ही कुणाला तरी मारलं आम्ही कुणाला तरी रिव्हॉल्वर दाखवली आम्ही आईसर काही काही केलं अशा पद्धतीचे जे काही आपण व्हिडिओ टाकताय ते कृपा करून आमची प्रतिमा पूर्णपणानं खराब करणारी आहे म्हणजे आपणच आपली प्रतिमा खराब करतोय हे पण लक्षात घ्या आज पंकजाताईचा पराभव हा प्रत्येकाच्या मनाला अतिशय जिवारी लागला आपल्या जेवढा लागलाय त्याच्यापेक्षा कदाचित काकणभरा अगाव मला सुद्धा या ठिकाणी जिवारी तो लागलेला नाही पण शेवटी लोकशाहीमध्ये लोकांचा जो काही मान आहे तो आपण मान्य करायला पाहिजे तो आपण मान्य केलेला आहे आपला पराभव झाला आपण मोठ्या मानानं मान्य केला आहे त्यांचा ज्यांचा विजय झाला आहे त्यांचं सुद्धा आपण या ठिकाणी अभिनंदन केलं आणि अभिनंदन केल्यानंतर आता बीड जिल्ह्याच्या विकासाची जबाबदारी सुद्धा त्यांच्यावर हो आहे आता सामाजिक सलोखा आपल्याकडून बिघडून देऊ नका एवढीच माझी हात जोडून कळकळीची विनंती आहे शेवटी आपण सर्वजण आपलं दैवत छत्रपती शिवाजी महाराजांशी आपण सर्वजण अनुयायी आहोत साडेतीनशे वर्ष जो गावगाडा अठरा पकड जाती धर्माचा सुखादुखानं गुणाभूमी आनंदाने या ठिकाणी राहिला जपला आज तो कुठंतरी बिघडवायचा काही जण प्रयत्न करत आहेत ते मात्र कृपा करून थांबवा हे कुणालाच परवडणारं नाही हे कुणालाही शोभणारं नाही आता मात्र निकाल लागल्यानंतर चार दिवसानंतर मी हे सांगतोय निवडणूक संपलीय हा विषय संपलेला आहे कृपा करून आता एकमेकाच्या बदनामीचं हे राजकारण थांबवावं धन्यवाद मारुती सुझुकी फ्रॉन्स अत्याधुनिक आणि अनेक नवीन फीचर झाली लॉन्च फ्युचरिस्टिक अँड स्पोर्टी एस यू व्ही कार न्यू एज एरो डायनामिक डिझाईन सिक्स्टीन इंचेस जिमनॅस्टिक प्रिसिजन कट एलो व्हील पॉवरफुल वन पॉइंट झिरो के सिरीज टर्बोजेट इंजिन वायरलेस चार्जर हेडअप डिस्प्ले थ्री सिक्सटी व्ह्यू कॅमेरा सिक्स एअर सहा मॉडेल मध्ये उपलब्ध फ्रॉन्स द शेप ऑफ न्यू गाडीच्या बुकिंग साठी आजच संपर्क साधा चव्हाण मोटर्स अशोक चौक सोलापूर मोबाईल अठ्ठ्याऐंशी शून्य पाच अठ्ठ्याण्णव अडुसष्ट चव्वेचाळीस